माझं नाव ज्ञानेश्वर तुकाराम बाबर, राहणार देवठाणा, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. आमचं असं झालं, जातीनं आम्हाला वाळ टाकण्याचा प्रयत्न केला. आता तेच लोक आम्हाला धमकी द्यायला, ते आमचे आमदार आहे, खासदार आहे, आम्ही तुमच्यावर उलटी केस करू. आमची एवढी सरकारला मागणी आहे, आमची जात पंचायत बंद व्हावी, आमची हीच अपेक्षा आहे. भावानं 12 वर्षाखाली बंजारी समाजाची मुलगी लग्न केलं, त्याला काहीच अडचण नाही. आम्हाला 10 वर्ष लोकांनी काहीच केलं नाही. आता ह्या 2 वर्षाखाली त्याच्या मुलीचं लग्न झालं, तिथून लोकांनी आम्हाला वाळीत टाकलं. आता लोक म्हणाल ते आम्हाला 1-1 लाख रुपये द्या, गावाला आम्हाला गाड्या पाठवा. भंडारी रामनगर, माझा वडील 80 वर्षाचा, 80 वर्ष वय झाली त्याची, आतापर्यंत हर गावामध्ये गेला, पण हर गावामध्ये त्याला एकाही गावामध्ये त्याला निर्णय असा चांगला भेटला नाही. व्यक्ती पुढारी लोकांनी का म्हणणं केलं, आम्हाला 1 लाख रुपये द्या, गावगावाला गाड्या पाठवा, त्यांना दारू द्या, सर्व काही खर्च करा, त्या राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था करा, सर्व का मागण्या केल्या पुढारी लोक. हां, बायलेकीचं बी आमच्या लय अवघड आहे, बायलेकीचा बी प्रश्न सुटत नाही लवकर, ते पण प्रश्न सरकारकडून सोडावा. आमची मागणी एकच आहे, आमचे जे बी गावचे लीडर लोक आहे त्यांचे नाही का मीटिंग, ते व्यवहार बारा घेणं, हे सर्व काही ते बंद करावं, हीच अपेक्षा आहे.
तुळाबाई तुकाराम बाबर, राहणार देवठाणा, तालुका भोकर. सर, आम्ही आता एवढं 2 वर्ष 10 माझा मुलगा गेल्यानंतर युवास केला त्यानं बंजाऱ्याच्या पोरीसोबत गेल्यामुळं त्यानं आता एवढा दिवस आम्हाला जात पंचायतीत घेतलं. 2 वर्षापासून मुलीचं का लग्न केलं म्हणून आम्हाला जातीच्या बाहेर टाकून दिलं. आमचे मुलंसुद्धा त्यांच्या लग्नात गेले, त्यांनासुद्धा हाकलून लावतात, त्यांनासुद्धा पंक्तीत बसून देत नाही की तुम्ही जातीच्या बाहेर पडे म्हणून. आमचं घरसुद्धा होतं रामनगरला, आमचं घरसुद्धा आम्हाला गावातसुद्धा येऊन दिलं नाही लोकांनी. आमचं घरसुद्धा त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे, घरावर कब्जा केलेला आहे.
घरावर कब्जा केला,
आता आम्ही कुठं राहायचं सर? अशा झोपडीत राहायचं का आम्ही, सांगा? हो, आता त्याची मुलगी लग्नाला आली, लोकांनी आम्हाला सहकार्य केलं का? त्या लोकांनी सहकार्य केलं म्हणून त्यांना सुद्धा वाळीत टाकलं. कोणी? आप्पा महाराजानं. आप्पा सिद्धू शिंदे, राहणारा बाचेगाव, रघुनाथ दिगंबर शितुळे, राहणार रामनगर. हो, ह्या लोकांनी आम्हाला वाळीत टाकलं. आम्हाला गावात सुद्धा येऊन देत नाही लोक. हे बरोबर आहे का सर?
कुणाच्या लग्नात बोलत नाही, कुणाच्या कार्यात बोलत.
लग्नात बोलत नाही, कोणात बोलत नाही. कार्य जर असेल तर आम्हाला म्हणतात तुम्ही जातपंथीतून बाहेर गेलेले, तुम्ही आमच्या कार्यात यायचं नाही, तुम्ही वाळ पडलेले आहात. सांगा सर, आता आमचं कसं होणार आहे अशानं? आमच्या कसं होणार आहे? हा, आता पैसे मागितले. आम्ही जर आमच्या जातीत गेलो, आम्ही म्हणणं केलं की बाबा आम्हाला वाळ काय टाकलं, आम्हाला काहीतरी न्याय द्या. मग आम्हाला म्हणा लागले 6 लाख रुपये द्या, 3 लाख रुपये द्या. सर, आम्ही कुठून देणार आहे? आमची खाण्याची सोय नाही. म्हातारा माणूस थकीत झालेला आहे. यानं सुद्धा आमच्या कार्यकर्त्याजवळ गेलेला आहेत की बाबा आम्हाला न्याय द्या, आम्हाला काहीतरी जातीत घ्या. त्यांनी म्हणणं केलं की आम्हाला पैसे द्या, आम्हाला गाड्या वाटायला तरच तुम्हाला जातीत घेतो, ना तर जातीत घेत नाही.